नमस्कार, आज आपण करणार आहोत मटकीची उसळ. त्यासाठी थोडीशी मट मोड आलेली मटकी घेतलेली आहे, कांदा घेतलेला आहे, थोडेसे शेंगदाणे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. कढईमध्ये थोडंसं तेल घेऊन त्यामध्ये थोडेसे जिरे टाकून घ्यायचे आहेत. जिरे छान तडतडले की त्यामध्ये थोडंसं बारीक चिरलेला कांदा टाकून घेतलेला आहे. कांदा मस्त लाल लालसर रंग येईपर्यंत मस्त परतून घ्यायचा आहे. त्यामध्ये थोडेसे शेंगदाणे आणि शेंगदाणे देखील खरपूस छान खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. माझ्या मिस्टरांना मटकीच्या भाजीमध्ये शेंगदाणे आवडतात, त्यामुळे मी शेंगदाणे घेतलेले आहेत. तुम्हाला काय आवडत असेल तुमच्या आवडीनुसार तुम्ही काहीही टाकू शकता, छोले. त्यानंतर त्यामध्ये थोडीशी हळद, सब्जी मसाला आणि आमचा सोलापुरी सिक्रेट मसाला म्हणजेच काळा मसाला घेतलेला आहे आणि हे छान आम्ही परतून घेतलेला आहे. पहा किती सुंदर दिसते मसाला. त्यामध्ये थोडीशी मोड आलेली मटकी देखील मी टाकून घेतलेली आहे आणि ती देखील छान अशी परतून घ्यायची आहे. कोणाकोणाला मटकीची उसळ भाजी आवडते त्यांनी नक्की मला कमेंट करा आणि माझं रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये सांगा. त्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ घेतलेला घातलेलं आहे, ते देखील छान परतून घ्यायचं आहे. त्यावर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. आहा, काय सुंदर दिसतीये भाजी. आणि माझ्या मुलीचा देखील आवाज बघा, मधून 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 येते. आणि हे बघा, चपातीसोबत मस्त मटकीची भाजी मी सर्व केलेली आहे. माझे चॅ.